प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर.
गेल्या अनेक वर्षापासून शहराला अतिक्रमणाने वेढले आहे. या रस्त्यावरून साधे दुचाकीही चालवणे कठीण जात होते. यावर नवनियुक्त मुख्याधिकारी पराग वानखडे व सत्तारूढ पक्षाने घेतलेल्या निर्णयाने पोलिसांचा चोख बंदोबस्तात बाजारपेठेतील अतिक्रमण पूर्णतः मोकळे करण्यात आले. या कारवाईमुळे अखेर शहराने मोकळा श्वास घेतला, अशी प्रतिक्रिया सामान्य जनतेकडून व्यक्त होत आहे. नगरपालिका हद्दीतील मुख्य बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले होते. बाजारपेठमध्ये मिळेल त्या जागेवर अतिक्रमणधारकांनी आपली दुकाने थाटली होती. त्यात पालिकेची जुनी इमारत, भाजीपाला सात, गांधी चौक, ताज लाईन, बेलोरा चौक अशा अनेक भागात सर्वाधिक अतिक्रमण वाढले होते. या अतिक्रमणधारकामुळे पालिकेचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत होता, तर वाहतुकीला मोठी अडचण निर्माण झाली होती. अचलपूर व समरसपुरा पोलीस स्टेशनचे तेरा पोलीस अधिकारी, पंच्याऐंशी कर्मचारी व दोन आर सी पीची प्लाटूनचे छेचाळीस कर्मचारी सशस्त्र बंदोबस्तामध्ये कारवाईमध्ये उपस्थित होते. पालिकेच्या या कारवाईने अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतः आपले अतिक्रमण काढले. प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. आठ सहा शून्य पाच नऊ चार आठ आठ पाच तीन. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर, प्रजासत्ताक न्यूज चॅनल.